नमस्कार मित्रांनो, आनंदाची बातमी आली आहे. वीज आता होणार आहे स्वस्त. महावितरणकडून पहिल्यांदा वीज दर कपातीचा प्रस्ताव केलेला आहे सादर. तब्बल पंधरा ते तेवीस टक्क्यापर्यंत तुमची आता वीज खर्च जो आहे कपात होणार आहे. कोळशावर तयार होणारी महागडी वीज खरेदी करण्याऐवजी भविष्यात पंधरा ते सोळा हजार मेगावॅट वीज सौर ऊर्जेच्या माध्यमातून तयार करण्यावर महावितरणकडून भर दिला जाणार आहे. त्यामुळे ग्राहकांना आता स्वस्त वीज देण्याचं नियोजन आहे. त्या दृष्टीने पुढील पाच वर्षाची वीज दर ठरवण्याचा प्रस्ताव वीज नियामक आयोगाकडे सादर करण्यात आलेला आहे. या प्रस्तावानुसार येत्या पाच वर्षात घरगुती विजेचे दर तेवीस टक्क्यांनी कमी होणार आहे. याचा राज्यातील सुमारे तीन कोटी ग्राहकांना दिलासा मिळणार आहे. तेवीस टक्क्यांनी जे आहे विजेचे दर कमी होणार आहे मित्रांनो, म्हणजे तुम्हाला हजार रुपये बिल येत असेल तर आता तुम्हाला जे आहे साडेसातशेपर्यंत बिल येणार आहे. महावितरणचा पंच्याऐंशी टक्के खर्च हा वीज खरेदीवर होतो, तर इतर खर्च पंधरा टक्के इतर घटकांवर होतो. महावितरणाला सौर ऊर्जेच्या माध्यमातून दिवसा सरासरी दोन हजार मेगावॅट वीज उपलब्ध असून नियोजन केल्यानुसार भविष्यात वाढ होणार आहे. साहजिकच विजेचा दर कमी करणं शक्य होणार आहे. नव्या प्रस्तावानुसार शंभर युनिटपर्यंत वीज वापरणाऱ्या ग्राहकांना दिलासा मिळणार असून सतरा फेब्रुवारीपर्यंत वीज दराच्या प्रस्तावावर सूचना हरकती दाखल करण्यात येतील. मित्रांनो, वीज दर प्रस्तावासंदर्भात सुनावणी पंचवीस फेब्रुवारी रोजी साडेदहा वाजता नवी मुंबई सिडको भवनमध्ये होणार आहे. तसेच पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि नागपूरमध्ये सुनावणी होणार आहे. औद्योगिक ग्राहकांना मिळणाऱ्या सवलती सुरूच राहणार आहे. दिवसा जो वीज वापरेल त्याला जवळपास दोन रुपये चाळीस पैसे रुपये सवलत मिळेल. विजेचे दर आठ ते दहा टक्के वाढणे अपेक्षित असते. मात्र सौर ऊर्जेमुळे पुढील पाच वर्षे विजेचे दर कमी होतील. त्यानुसार नऊ रुपये पंचेचाळीस पैशावरून नऊ रुपये चौदा पैसे असा कमी होईल आणि सौर ऊर्जा प्रकल्पामुळे पाच वर्ष शंभर युनिटच्या ग्राहकांसाठीचे दर पाच रुपये पंच्याहत्तर सत्याऐंशी पैसे प्रति युनिटपर्यंत, तर एकशे एक ते तीनशे युनिट ज्यांचा वापर त्यांना अकरा पॉईंट ब्याऐंशी प्रति युनिटपर्यंत कमी होतील असा विश्वास आहे. तरी मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. काही शंका असेल तर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.